बातमी आहे बाळासाहेब थोरात यांनी Chandrahar Patil यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत. महाविकास आघाडीमध्ये फटाके वाजू लागलेत, आम्ही शेतकऱ्यांचीच मुलं आहोत असं प्रत्युत्तर Chandrahar Patil यांना थोरातांनी दिलाय. आम्हीही शेतकऱ्यांचीच मुलं आहोत असं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलंय. चंद्रहार पाटलांना त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. Chandrahar Patil यांनी काय वक्तव्य केलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर बाळासाहेब थोरातांनी काय दिलंय पाहूयात.
आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही.
शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही, शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत. सांगलीला उभे राहत असताना मी सर्व शेतकरीच आहे. तिथल्या शहरातला सुद्धा व्यक्ती तिची शेती थोडीफार काही ना काही असते, तो विषय नाही आहे. शेतकऱ्याचीच मुलं आहे, आम्ही सर्वच शेतकऱ्याची मुलं आहे, हा काही विषय नाही.